तर नमस्कार मित्रांनो, आज एक तुफान असा आनंदी पाहतो म्हणजे पुसेगावकरांचा बाजा, बरोबर आहे का? काय सांगतो, कसं काय आनंद आहे आजचा? आज गुलाल फायनलसाठी पात्र आहे, कसा आनंद आहे?
अजून फायनल पळायचं आहे. फायनलला गाडी पळाल्यानंतर खरं तर यायला पाहिजे होता तुम्ही मुलाखत घ्यायला.
हां.
यायलाच तुम्ही परत.
हां, काय सांगा, फायनलसाठी पात्र आहे, म्हणजे गुलाचा मानकरी ठरला आज, कसा आनंद व्यक्त करताल आज?
त्या बैलाला ज्या वेळेला बैल लागेल त्यावेळेला तो फायनललाच राहिलेला आहे.
बरं.
त्याच्यामुळं आम्हाला फक्त काय होतं, बैल पळतोय पण आम्ही जरा कमी पडतोय पैरा करायला, असं होतं.
बरं. बैल पळतोय पण पायरा काढायचा तुम्ही कसं काय बा, काय अडचण येते पायराला नक्की?
काय आता बैलच देत नाहीत कोण.
बरं.
सगळ्यांची अवस्था तीच आहे.
बरं.
आज ही गाडी दुसऱ्यांदा पळाली.
हां.
दोन्ही दोन्ही मैदानात फायनलला राहिली गाडी घाट्याबरोबर.
कोणाबरोबर पळाला बाजी? घाट्याबरोबर पळाला. ही जोडी माळशिरसमध्ये सुद्धा पळाली, बरोबर आहे का?
हां.
त्यानंतर आज इथं पळते, कसं काय नियोजन झालं आजचं सगळं?
नियोजन काय आता त्यानंतर म्हणजे माळशिरसला पळाल्यानंतर आज त्यांनी बैल दिला.
बरं.
त्यांचे भरपूर मोठे उपकारात मानणार आता आम्ही त्यांचे.
हां.
आता बघूया पुढचं मैदानला काय म्हणतात ते.
बरं, काय सांगता बाजीबद्दल, कुठल्या खांदी पोहतोय बरं नक्की बाजा?
दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी पब्लिकने पोहतो?
पब्लिकली नाही, डावीनी पब्लिकला पळतो, उजवीने आम्ही आतूनच आणतो, पब्लिकला नाही.
बरं, काय सांगताल बाजाबद्दल, काय सांगताल? आणि जो घाट्या पळाला, कारण की एक नंदी पळून जात नाही, घाट्याबद्दल काय सांगताल आज?
तो बैल पळतोयच ना, एक बैल पळून गाडी कधी लागत नाही.
हां.
दोन्ही बैल पळाल्याशिवाय तर आज गाडी पण आम्हाला टॉपचीच होती.
बरं.
काय असं नव्हतं की बाबा काय हलका सिमी होता म्हणून राहिली, असं पण नाही. दोन्ही पळल्याशिवाय तर मेली नाही ती गाडी.
काय विचार आलता बरं जेव्हा टॉपचा सेमी निघाला, कारण सगळ्यात टॉपचा सेमी होता, काय विचार आलता मनात? खाली जाताना दागदुग चाललेली का मनात?
सिमीच्या चिठ्ठ्या निघताना धाकधूक होती, फक्त गाडी मधून लागावी बाबा एवढीच होती.
हां. बरं.
गाडी मधून लागल्यावरती काय नव्हतं मग बाकी.
किती तासावर होते आज सेमीला गाडी आपली?
2 नंबरला होती.
2 नंबर तासावर होते. टॉपचा सेमी होता, काय सांगताल?
उलट असे पैरे व्हावेत आणि असेच सिमी लागावेत, त्याशिवाय आमचं नाव होणार नाही आर्याचं.
हां. बरं.
कारण ज्या वेळेला आर्याच्या नावावरती म्हणजे जगदाळ्यांच्या कन्येच्या नावावरती गाडी असेल त्यावेळेला ती गाडी फायनललाच राहते.
बरं. आता आता बघू शकताय 2-3 फेर, दोन फेर पाहिला, बरोबर आहे का? तरी अजून म्हणजे एवढं अंगात आहे, काय बरं ह्याचं कारण काय नक्की बरं?
कारण
एवढं रकेश काय अंगात राहते नक्की? काय चालू आहे त्याला खाद्य, काय चालू आहे?
खाद्य शेंगदाणा पेन, पुन्हा नवीन पैलवानी कट्टा चालू केला आता.
बरं, काय इफेक्ट जाणवतो त्यामुळे?
बैल फ्रेश राहतो खाऊन, तब्येत होती जाम.
बरं. आज किती गटात गाडी पाहिली, सेमीत किती वेळ पाहिली आपली गाडी?
18व्या गटात पळाली आणि 6 नंबर सेमीत पळाली.
18व्या गटात तास किती होते?
4 नंबर.
होय, हां, 6व्या सेमीत पाहिली. हां मित्रांनो बघू शकताय, 7व्या शकताय, सुंदर अशी जोडी पाहिली, बाजा आणि घाट्या दुसऱ्यांदा पाहिली, आज फायनलसाठी पात्र आली.
सातव्या सेमीत पळाली.
तर चला, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.